हे वृंदावन फॉस आणि वृंदावन पोटॅश पहिले मिक्स काय का तुम्ही?
हा.
बरं दादा, हे किती किती ग्रॅम टाकी राहणार तुम्ही?
750 ग्रॅम.
750 ग्रॅम. आणि आपले राघवेंद्र फर्टिलायझर कंपनीनं वृंदावन फॉस, वृंदावन पोटॅश एक हात टाकी राहणार तुम्ही.
हा, वृंदावन. हा, वृंदावन पास आणि वृंदावन पोटॅश.
बरोबर. हे दोघी मिक्स काय तुम्ही?
हा, मिक्स करू.
मिक्स करी आणि प्रत्येक ड्रीप खाल तुम्ही 750 ग्रॅम ग्रॅम टाकी राहणार.
हा.
बरोबर. हे तुम्ही मागला वर्षी बी टाका होता ना?
हा, मागला अजून टाकलं.
आणि अहो, कोणा प्लॉट शो?
ज्ञानेश्वर शिवमन देवरे.
ज्ञानेश्वर शिवमन.
देवरे.
गाव?
वीरगाव.
विरगाव. बरोबर.